Mandangad बार असोसिएशनच्या माध्यमातून सततच्या पाठपुराव्यामुळे दोन हजार बावीस मध्ये सत्तांतरानंतर महायुती सरकारने या विषयाला अधिक प्राधान्य देत या ठिकाणी या न्यायालयाच्या इमारतीसाठी नदीची निधीची उपलब्धता करून दिली आणि त्यानंतर आठ ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी अ, सरन्यायाधीश Bhushan Gavai आणि राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या इमारतीचं भूमिपूजन या ठिकाणी संपन्न झालं. अ, त्याच दरम्यान मंडणगड तालुक्याचं न्यायालय देखील या ठिकाणी सुरू करण्यात आलं तात्पुरत्या जागेमध्ये आणि आज ही भव्य इमारत या ठिकाणी मंडणगड तालुक्यामध्ये साकारण्यात आलेली आहे. अ, भूमिपूजन झाल्यानंतर अवघ्या बावीस महिन्याच्या कालावधीमध्ये याचं विक्रमी बांधकाम या इमारतीचं पूर्ण करण्यात आलेलं आहे आणि तालुकावासियांचं जे न्यायालयाचं स्वप्न आहे ते प्रत्यक्षात बारा अ, बा- बारा ऑक्टोबर रोजी या ठिकाणी अ, पूर्णत्वास जाणार आहे. दिवाणी व फौजदारी न्यायालय मंडणगड याची इमारत या ठिकाणी भव्य दिव्य अशी उभी करण्यात आलेली आहे आणि याच कार्यक्रमामध्ये अ, या न्यायालयाच्या समोरील अ, समोरच्या जागेमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा याचं लोकार्पण देखील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होणार आहे. हा ऐतिहासिक क्षण मंडणगड तालुकावासियांना अनुभवण्यासाठी मिळणार आहे. अ, बार असोसिएशनच्या माध्यमातून या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी सर्व मंडणगड तालुकावासियांनी उपस्थित राहावं अ, असे आवाहन ॲडव्होकेट मिलिंद लोखंडे, बार असोसिएशन अध्यक्ष यांच्या वतीने करण्यात आलेलं आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.